कोरेगाव तालुक्यातील जयपूर येथील शिवनेरी शुगर कारखान्यावर काटामारी होत असल्याचा आरोप शेतकरी संघटना व तारगाव येथील काही शेतकऱ्यांनी केला आहे याबाबतचे निवेदन कारखाना व्यवस्थापनाला शेतकरी संघटना व शेतकऱ्यांनी दिले आहे तसेच तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही केली आहे नमस्कार मी शेतकरी यशवंत जाधव राहणार तारगाव तालुका कोरेगाव जिल्हा सातारा माझा शामगाव या क्षेत्रातील ऊस शिवनेरी प्रायवेट लिमिटेड जयपूर तालुका कोरेगाव जिल्हा सातारा या ठिकाणी ऊसतोड चाललेली आहे आणि कारखान्याला जाताना मी सदर खाजगी का काट्यावर वजन केलेलं आहे त्या ट्रॉलीचं म्हणजे त्या मुंगळ्याचं दोन मुंगळ्यांचं वजन वीस टन चारशे किलोला आलेलं आहे आणि कारखान्याच्या काट्यावर माझं वजन एकोणीस किलो एकशे तीस एकोणीस टन एकशे तीस किलो आलेलं आहे तर त्यातील तफावत साधारणतः एक टन तीनशे किलो आलेले आहे तर सदर का कारखान्यावर शेतकरी संघटना आणि मी स्वतः आणि माझे सर्व सभास शेतकरी इथे येऊन आम्ही कारखान्याशी निवेदन दिलं पण त्यानंतर आमची काही पूर्णपणे दखल घेतलेली नाही आम्ही इथून पुढे निवेदन देऊन आंदोलन करत आहे नमस्कार मी वसीम इन आमदार कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष माझ्या मित्रांनी चा जरा एक विषय होता की बाबा त्याच्या उष्ठानामध्ये तफावत होती तर त्याबद्दल आता आम्ही इथं निवेदन दिलेलं आहे परंतु आम्हाला योग्य पद्धतीने जे मॅनेजमेंट आहे ते लोकांनी उत्तर दिले नाही आज समजा जर एका एक खेपाला तेराशे किलोचा एक टन तीनशे किलोचा फरक येत असेल तर आत्तापर्यंत हे कारखान्याला उसई येते किती आणि किती शेतकऱ्यांना ह्याचं नुकसान होणार आहे ह्याचा अंदाज आपण न लावलेला बरं तर आज समजा पहिल्यांदाच हे कारखाना चालू आहे ह्या वर्षीच आणि सुरुवातीची ह्या कारखान्याची जर बोंब अशा पद्धतीने असेल तर मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करणार आहे तर हे लोकांनी योग्य पद्धतीने आपल्याला प्रश्नाचे उत्तर दिले नाही तर इथनं पुढं उसाचा एकही कांडा जंडेश्वर शिवनेरी कारखान्याला येणार नाही हे जी आम्ही दक्षता सर्व शेतकरी घेणार तर आज आम्ही रस्ता आंदोलन करणार आहे एक शेतकरी संघटनेच्या वतीन एवढ आंदोलनाचा इशारा देऊ इच्छितो करतोय निवेदना बाबतीत मी मॅनेजमेंट दोन दिवसात चर्चा करून निर्णय देईन काय सांगाल सर आज शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी खाजगी ठिकाणी त्यांनी काटा केलेला आहे आणि इथं सुद्धा त्यांनी काटा केला त्याच्यामध्ये तपावत असतात त्यांना त्यांचं म्हणणं आहे या ठिकाणी आंदोलन केलं ते कसं आहे आमच्या काटत तर फरक तपावत नाही आहे असं माझं प्रामाणिक मत आहे आणि जर का समजा काय असं मॅनेजमेंटवर मी चर्चा करतो तर मला योग्य निर्णय देतो बोलणंच नाही अगोदर शेतकरी संघटनीयता शेतकरी एक्टिविटीचा हो आमच्या हक्काचा कुणाच्या बाबाचा शेतकरी एकजुटीचा